नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी अण्णा आणि मनोज यांच्या दोघांनाही समजावून सांगत असते आणि मेन म्हणजे त्यांच्या दोघांचाही जो झालेला गैरसमज असतो तो गैरसमज आता दूर करत असते. आनंदी आता त्यांना सांगू लागते, अण्णा मी आणि विशाल लग्न करणार नाही होत, आम्ही ते फक्त एक सार्थक सरांसमोर केलेलं नाटक होतं आणि असं मी जर काही केलं नसतं ना तर सार्थक सर सुखदाबरोबर लग्न करायला तयार झाले नसते, म्हणूनच मी असं केलं. तर मग आनंदीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर मनोज आणि अण्णा यांच्या दोघांच्याही मनातला आता गैरसमज दूर झालेला असतो. लीना आता म्हणते, म्हणजे तुम्ही तिथे खोटं खोटं नाटक केलं आणि इथे सगळं खरं खरं घडलं, पण बरं झालं तू एकदा हे खरं खरं सांगितलं म्हणून सगळा गैरसमज दूर झाला. त्याच्यानंतर अण्णासुद्धा खूप इमोशनल होत आता आनंदीकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर आता आनंदी अण्णांना म्हणते, अण्णा माझ्या आयुष्यामधला एवढा मोठा निर्णय मी माझ्या अण्णांपासून लपवेल का? मला असं वाटलं होतं की बाहेर कोणी काहीही सांगितलं ना तरी माझे अण्णा त्याच्यावरती विश्वास नाही ठेवणार. आता अण्णांना त्यांची चुकी लक्षात येते आणि आता अण्णा लगेच आनंदीची माफी मागत म्हणतात की आनंदी माफ कर मला, मी तुझ्याबद्दल उगाच गैरसमज करून घेतला. अण्णा आता आनंदीची हात जोडून माफी मागत असतात. तर मग आता आनंदीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते आणि अण्णांना म्हणत असते, अण्णा तुम्ही हे काय करताय, याचं काही करून माझ्या डोक्यावरती पाप नका आणू. आता इकडे मनोजसुद्धा आनंदीसमोर हात जोडतो आणि तिची माफी मागत असतो. आनंदी म्हणत असते, मी म्हणाले ना की मला तुमचा राग नाही आलेला, तुम्हाला फक्त मी एवढंच सांगेल की विसरा आता सगळं. आनंदी लगेच आता प्रेमाने अण्णांना मिठी मारते. अण्णा आणि आनंदी दोघेही आता खूप रडत असतात. इकडे मालती आता शांतच राहते आणि त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असते. इकडे मालती आता लगेच मध्येच बोलत म्हणते की हे सगळं मी नाही विसरणार. मालतीचं म्हणणं असतं, आनंदी तुम्हाला करेल हो माफ, पण मात्र मी नाही माफ करणार. मालती आता म्हणू लागते, तुमच्या काहीतरी कानावरती येतं आणि त्याचा मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तुम्ही माझ्या मुलीला शिक्षा करता, तिच्यावरती अबोला धरता, म्हणूनच तुमच्या चुकीसाठी आता मी तुम्हाला शिक्षा देणार, म्हणून मी आजपासून तुमच्याशी एकही शब्द बोलणार नाही. आता अण्णासुद्धा आश्चर्याने मालतीचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. मालतीचं हे बोलणं पाहता आनंदी आता गालातल्या गालात हसायला लागते. मग त्याच्यानंतर अण्णा आता म्हणतात, तू नको बोलू माझ्याशी, पण मात्र मी बोलेल ना. मालती म्हणत असते, माझ्याशी नको, भिंतीशी बोला, पण मात्र मी तुमच्याशी एकही शब्द बोलणार नाहीये. आणि ती रागातच रूममध्ये निघून जाते. तर मग आता मनोज आता लगेच अण्णांना म्हणतो, अण्णा भोगा तुमच्या चुकीची शिक्षा. मनोज लीनाला म्हणत असतो, हे बघ तुझ्यासमोर आत्ताच हात जोडतो, तू अशी काय शिक्षा देऊ नकोस बाई. इकडे आनंदी सुद्धा आता हसत अण्णांना म्हणत असते, अण्णा तुमचं ना आता काहीच खरं नाहीये. त्यानंतर इकडे आता दुसरीकडे शलाका आणि वृंदा यांच्या दोघींचाही खूप मोठा पोपट झालेला असतो. तर मग आता वृंदा शलाकाला म्हणत असते, तो अल्बम म्हणजे आपलं खूप मोठं शस्त्र होतं आणि आपलं ते शस्त्रही वाया गेलंय, आता काय उरलंय आपल्या हातात. शलाका आता म्हणू लागते की यांची नाटकं ना बाद झाली, हे जर असंच आपण बघत राहिलो ना तर उद्या सार्थक आणि सुखदा यांच्या दोघांचंही लग्न होईल, आता ना थेट हल्ला होऊ दे.
वृंदा म्हणत असते, थेट हल्ला होऊ दे म्हणजे? शलाका म्हणते की आता जे काही सगळं खरं खरं आहे ना ते मी सगळं सुखदाला जाऊन सांगणार. कल्याणीच आनंदी आहे आणि आनंदीच कल्याणी, फक्त त्यांची स्पेलिंग वेगळे वेगळे, पण ती व्यक्ती एकच आहे, त्यांचा चेहरा सुद्धा एकच आहे. हे सगळं मी तिथे जाऊन तिला सांगणार आहे. वृंदा म्हणत असते, हे असं तू जाऊन सांगणार का? याच्यावरती शलाका म्हणते, असं नाही, पण मात्र जे खरं आहे ना ते सगळं जाऊन सांगणार. वृंदा म्हणत असते, तू जर अशा पद्धतीने तिला सांगितलं ना तर कानाखाली खाशील. याच्यावरती आता शलाकाचं म्हणणं असतं, अगं बोलण्याची पद्धत जरा चुकली गं, ते पुढे मागं झालं, पण मात्र मला जर मार खावा लागला ना तरीसुद्धा चालेल, पण मी जाऊन सांगणार. आता वृंदाच्या डोक्यामध्ये तेवढ्यात एक आयडिया येते. वृंदा म्हणते, सरळ एक कागद घे आणि त्याच्यावरती हे सगळं लिही, ती चिठ्ठी आपण सुखदाला देऊन देऊयात, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही येणार. तर मग हे शलाकाला सुद्धा पटतं. इकडे दुसरीकडे सार्थकचा तो फोटोचा अल्बम सुखदा पाहत असते आणि सुखदा तो फोटोचा अल्बम पाहता खूप हसत असते, कारण ते लहानपणीचे सार्थकचे फोटो खूपच क्यूट असतात. ती फोटो पाहतच असते, तेवढ्यात लगेच तिथे आता आनंदी येते. तर मग सुखदा लगेच आता आनंदीला तिथे बसवते आणि तिला सार्थकचे ते लहानपणीचे फोटो दाखवू लागते. सुखदा म्हणत असते, बघ माझ्या होणाऱ्या नवऱ्याचे किती क्यूट क्यूट फोटो आहेत. याच्यावरती आनंदीसुद्धा फोटो पाहते आणि छान आहेत असं सुखदाला स्माईल देत सांगते. सार्थकसुद्धा आता आनंदीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर तेवढ्यात त्यांचा एक फॅमिली फोटो दिसतो, त्याच्यामध्ये सार्थकच्या बाबांचा फोटो असतो. तर मग आता सुखदा विचारते, हे कोण आहे? याच्यावरती सार्थक सांगतो की बाबांचा फोटो आहे, म्हणजे खूप जुना फोटो येतो आणि तेव्हा बाबा खूप हँडसम दिसायचे. सार्थक आता बोलतो, पण मात्र आता आनंदीसुद्धा बोलून जाते की वय झाल्यानंतर सुद्धा तेवढेच देखणे दिसायचे. सुखदा लगेच आता आश्चर्याने आनंदीकडे पाहायला लागते आणि सार्थकसुद्धा आता आश्चर्याने आनंदीकडे पाहत असतो. सुखदा लगेच विचारते, अगं तुला कसं काय माहिती की सार्थकचे बाबा कोण होते आणि कसे दिसायचे? आनंदी आता लगेच कारण बनवत सांगते की खाली हॉलमध्ये यांच्या फॅमिलीचे फोटो बघितले. आनंदीसुद्धा बाबांच्या विचारांमध्ये इमोशनल होत आता रडत असते. मग त्याच्यानंतर आनंदी आता सुखदाला विचारते की तुला हा अल्बम कसा सापडला? सुखदा म्हणत असते, मला नाही सापडला, इथे माझ्या रूममध्ये कोणीतरी ठेवला होता आणि मी असंच बघायला लागले. पण मात्र आता आनंदीचं म्हणणं असतं की इथे तुझ्या रूममध्ये होता म्हटल्यानंतर कोणीतरी ठेवला असेल ना. तर मग आता सुखदाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आनंदीला आता लगेच समजतं हे नक्कीच वृंदा आणि शलाकाचंच काम आहे म्हणून. आनंदी लगेच आता तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा यांच्या दोघींनी ठरल्याप्रमाणे चिठ्ठी लिहिलेली असते. ती चिठ्ठी लिहून सुखदाला सगळं आनंदीचं सत्य खरं सांगून टाकायचं असं असतं. त्याच्यानंतर आता सुखदा ती चिठ्ठी वाचत असते आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, सुखदा या चिठ्ठीमध्ये जे काय लिहिलंय हे तुला खोटं वाटेल, पण मात्र हे खरं आहे. तू तुझ्या आश्रमातली जी मुलगी म्हणजेच की आता कल्याणी, तिला तू काम करणारी समजतेस ना, तर ती तशी नाहीये. ती सार्थकची बायको आनंदी आहे. 6 वर्षापूर्वी ती सार्थकला सोडून गेली. सार्थक आणि ती एकमेकांवरती खूप प्रेम करतात. तू जर सार्थक बरोबर लग्न केलं तर तुझं आयुष्य बर्बाद होईल.
तुला जर ही गोष्ट खोटं वाटत असेल तर सार्थकच्या ओळखीच्या कोणालाही तू ही गोष्ट विचारू शकतेस, म्हणजेच की त्यामुळे तुझी खात्री पटेल. तेवढ्यात लगेच आता तिथे आनंदी येते आणि आनंदीने सुखदाची ती सगळी चिठ्ठी पाहिलेली असते आणि ऐकलेली सुद्धा असते. त्याच्यानंतर आनंदी आता लगेच त्यांच्यासमोर टाळ्या वाजवत वाजवत येते. वृंदा आता लगेच आनंदीवरती ओरडत म्हणते, काय चाललंय ग तुझं, इथे काय येतेस? आणि मुळात म्हणायचं म्हणजे तुझी आमच्या खोलीमध्ये यायची हिंमतच कशी होते? हे बघ, मी प्रेमाने सांगतेय तोपर्यंत ऐकायचं, नाहीतर मी काय करू शकते ना हे सुद्धा तुला चांगलंच माहिती आहे. पण मात्र आनंदीला वृंदाचं हे बोलणं काहीच नाही वाटत आणि आनंदीसुद्धा वृंदाच्या डोळ्यामध्ये डोळे घालत निर्भीडपणे तिथेच उभी असते. आनंदी आता वृंदाला डायरेक्ट विचारते की तो अल्बम सुखदाच्या खोलीमध्ये कसा आला? हवेतून उडून आला की तुम्ही दोघींनी ठेवला? तुम्हाला नक्की काय करायचंय ना हे मला समजलं. सार्थक सर आणि माझ्या लग्नाचं अल्बम ठेवून सुखदाला ते सत्य कळावं हेच तुमचं अपेक्षित होतं, पण तसं नाही झालं म्हणून तुम्ही ही चिठ्ठी लिहिली. आनंदी आता शलाकाच्या हातामधली ती चिठ्ठी घेते आणि ती चिठ्ठी चुरगळून टाकते. चिठ्ठी चुरगळून टाकल्यानंतर जो बोळा असतो तो आता शलाकाच्याच तोंडात कोंबते. त्याच्यानंतर शलाका आता चिडत म्हणते, हे बघ हे आनंदी, तुला ना आम्ही सोडणार नाही. आनंदी आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता शलाकाच्या सनकन कानाखाली मारते. आनंदी आता शलाकाला स्पष्टपणे समजावून सांगत असते, हे आता नीट राहायचा, तुम्ही माझ्याबरोबर जे काय घाणेरडे प्रकार केलेत ना ते आनंदी आता मी अजिबात नाही राहिलेली. पण मी कल्याणी आहे, एका शब्दाला दोन वार करते आणि एका वाराला हजार वार. पण मी जे सांगते ना ते लक्षात ठेवायचं, अवर घाला स्वतःला, नाहीतर सार्थक सर आणि सुखदाचं लग्न होईपर्यंत तुम्हा दोघींनाही खोलीत डांबून ठेवेल. शलाका आणि वृंदा दोघी शांतपणे फक्त ते आनंदीचं बोलणं ऐकून घेत असतात. याच्यावरती ते एकही शब्द बोलत नाहीत. आनंदी स्पष्टपणे सांगत असते, मला असं कुठलंही घाणेरडं पाऊल उचलायला ना भाग नका पाडू. आनंदी त्यांच्या दोघींकडे सुद्धा रागारागाने पाहते, त्यांना दोघींनाही वॉर्न करते आणि रूममधून निघून जाते. इकडे आनंदीचं ते सगळं बोलणं पाहता शलाका आणि वृंदा यांच्या दोघींना सुद्धा काय करावं काहीच समजत नसतं. तर मग आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा तिच्या रूममध्ये असते. तिला त्यांच्या गुरुजींचा फोन आलेला असतो आणि ते आता नाशकातच असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे सुखदा येते. तर मग सुधा लगेच आता सुखदाला सांगते, आपले जे गुरुजी आहेत ना ते भारत भ्रमणाला गेले होते आणि आत्ता ते नाशकामध्येच आहे. आपल्या घरामध्ये इतकं छान मंगल कार्य होतंय, तर मग मला असं वाटतंय की तू त्यांचे आशीर्वाद घेऊन यावेस. तर मग आपण त्यांना ना भेटायला जाऊयात, कारण पुन्हा ते भेटतील की नाही हे नाही माहिती. सुखदा म्हणते, हो मी रेडीच आहे, आपण कधीही निघू, आता मी तुझ्यासाठी कॉफी आणते. आणि सुखदा लगेच तिकडनं रूममधनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थकच्या बाबांचं श्राद्ध घालायचं असतं आणि सार्थक आता तिथे पूजेसाठी बसलेला असतो आणि तो आनंदी येण्याची वाट पाहत असतो. तेवढ्यात आता तिथे बाबांसाठी आनंदी सुद्धा येते. आनंदी येते आणि सार्थकच्या बाजूला जाऊन बसते. तर सार्थक सुद्धा आता आश्चर्याने आनंदीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर आनंदी आता सार्थकला म्हणू लागते की फक्त बाबांची इच्छा होती म्हणून मी इथे आले, बाकी काहीच नाही आणि तुम्ही बाकी यातून दुसरा कोणताही अर्थ काढू नका. सार्थक मग आता लगेच आनंदीला म्हणू लागतो आणि तसंही तुम्ही गेल्यापासून कशाला काही अर्थच उरलेला नाहीये. त्यानंतर तेवढ्यात आता तिथे गुरुजीसुद्धा येतात आणि श्राद्धाला सुरुवात करतात. मग त्याच्यानंतर गुरुजी आता सार्थकला विचारतात ज्यांच्याशी आपलं श्राद्ध आहे त्यांचं तुमचं नातं काय? सार्थक सांगतो की मी मुलगा आहे त्यांचा. त्याच्यानंतर गुरुजी आनंदीशी असलेलं नातं विचारतात. सार्थक जरा विचार करतो आणि गुरुजींना सांगतो, सून आणि माझी बायको. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुधा त्या गुरुजींना भेटण्यासाठी आलेली असते. सुधा गुरुजींना सांगते की सार्थकचं लग्न ठरवलंय. त्याच्यानंतर गुरुजी आता सुधाला सांगतात, नाही अजिबात नाही, हे लग्न होणं शक्यच नाहीये. सुधा मात्र म्हणत असते, गुरुजी अहो तुम्ही असं काय म्हणताय, पत्रिका छापल्यात, सगळीकडे आमंत्रणं पोहोचलीत आणि पुढच्या महिन्यात लग्न होणार आहे. गुरुजी म्हणत असतात, मी हे काहीही सांगत नाहीये, हे माध्यम आहे आणि ग्रहदिशा जसं सांगते तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मग ती गोष्ट मानायची किंवा नाही मानायची हा फक्त तुमचा प्रश्न आहे. पण यापूर्वी मी जे अंदाज बांधले ते कधीच चुकले नाही, ही गोष्ट सुद्धा तुम्हाला माहिती आहे. सुधा म्हणत असते, पण गुरुजी हे विघ्न दूर होईल ना? याच्यावरती गुरुजी सांगतात, हे विघ्न नाहीये आणि योग सुद्धा नाहीये, मी याच्यामध्ये काहीही करू नाही शकत, ही देवाची मर्जी आहे आणि देवाच्या मर्जीपुढे कोणाचं काही चाललंय का? सार्थकच्या पत्रिकेमधला विवाह योग येऊन गेलाय आणि सार्थकच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा हा योगच नाहीये. आता गुरुजींचं हे धक्कादायक बोलणं ऐकल्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे आता सुखदा येते आणि सुधाला तेवढ्यात चक्कर येत असते. तर मग सुखदा लगेच आता सुधाला पकडते. सुखदाला यातलं काहीच माहिती नसतं, तर सुखदा पाणी आणण्यासाठी तिकडं निघून जाते. इकडे आनंदी आणि सार्थक दोघी आता पूजेला बसतात आणि पूजा सुरू होते. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे सार्थक आनंदी दोघी आता पूजा करत असतात. पूजा झाल्यानंतर गुरुजी सार्थक आनंदीला म्हणतात की हे पिंड वाहत्या पाण्यामध्ये सोडा. सार्थक आणि आनंदी लगेच इकडे पाण्याच्या जवळ येतात आणि ते पिंड वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतात. आनंदी आता सार्थकला म्हणते की आज आपण जोडीने केलेलं हे शेवटचं कार्य, आता यापुढे आपला जोडी म्हणून कधीच काहीच संबंध नाही येणार. आनंदीच्या हातामध्ये पूजेचं ताट असतं, म्हणजे त्याच्यामध्ये कुंकूसुद्धा असतं. सार्थक उठायला लागतो, तेवढ्यात त्याचा चुकून धक्का इकडे आनंदीला लागतो. तर मग त्या ताटाला धक्का लागल्यानंतर त्याच्यामध्ये असलेलं कुंकू हे आनंदीच्या कपाळावरती पडतं. त्या अक्षदासुद्धा त्यांच्या दोघांच्याही अंगावरती पडतात. सार्थक आता ते सगळं पाहत असतो. ते कुंकू पूर्णपणे आनंदीच्या डोक्यामध्ये पडलेलं असतं. हे सगळं पाहता सार्थक लगेच म्हणतो, बघितलं का आनंदी, तुम्ही कितीही लांब जाण्याचा प्रयत्न केला ना तरी नियती आपल्याला कायम एकत्र आणते. तर तेवढ्यात तिथे बाजूला सुखदासुद्धा आलेली असते आणि सुखदा त्यांच्या दोघांचाही तो सगळा प्रकार पाहते. सुखदा आता त्यांच्या दोघांकडे आश्चर्याने पाहत असते आणि तिला नेमकं हे सगळं काय चाललंय हे काहीच समजत नसतं. सुखदा आता स्वतःशीच म्हणते, म्हणजेच की ही कल्याणीताई सार्थकची आनंदी आहे. आता सार्थकचा हात हा आनंदीच्या हातामध्ये असतो आणि त्यांनी दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घेतलेले असतात. आता इकडे सार्थक आनंदी दोघी आता इमोशन होत आणि प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. सुखदा तो सगळा प्रकार पाहते आणि रागातच तिकडे निघून जाते. त्याच्यानंतर इकडे आनंदी सार्थकला म्हणते की आपल्या वाट्या 6 वर्षापूर्वीच वेगळ्या झाल्यात, आता सार्थक आणि आनंदी कधीच एकत्र नाही येणार. सार्थक खूप तळमळ करत विचारत असतो, पण आनंदी वाटा वेगळ्या होण्याआधी काहीतरी कारण असेल ना? बाबा जर इथे असते तर त्यांनी विचारलं असतं तुम्हाला आणि त्यांना तरी तुम्ही उत्तर दिलं असतं ना? आनंदी मात्र सार्थकला म्हणत असते, मी म्हणाले ना तुम्हाला की आपल्या वाटा या कायमच्या वेगळ्या झाल्यात.
नका माझ्या पावलाशी पाऊल जुळवू. आणि आनंदी आता एवढं सगळं सांगून तिकडनं निघून जाते. आनंदीच्या बोलण्यामुळे सार्थक आता इकडे खूपच इमोशनल झालेला असतो. तर मग मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सार्थक इकडे घरी येतो आणि तो सुखदाला पाहत असतो, पण मात्र सुखदा कुठेच दिसत नाही. त्याच्यामुळे आता सार्थक वृंदा आणि शलाका यांच्या दोघींना विचारत असतो की सुखदा कुठे? तर मग वृंदा सांगते की आनंदीसारखी सुखदासुद्धा लग्नाआधी निघून गेली की काय. इकडे दुसरीकडे आदर्शसुद्धा कल्याणीला म्हणजेच की आनंदीला विचारायला येतो की कल्याणी अगं सुखदा कुठे आहे? पण मात्र आनंदीला सुखदा कुठे हे माहीतच नसतं. आदर्श आता सांगत असतो, अगं ती घरी नाहीये, फोनही उचलत नाहीये, कुठे गेली काय माहिती, मला वाटलं तुला माहिती असेल. इकडे सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं आणि आनंदीला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. आनंदी विचार करत असते, सुखदा फोनसुद्धा उचलत नाहीये, कुठे गेली असेल. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.